संपूर्ण राज्यामध्ये ओला दुष्काळ असूनही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकार कटिबद्ध दिसत नाही असा निषेध व्यक्त करत प्रहार janshakti पक्षाने शेतकऱ्यांच्या हक्कासाठी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोंधने यांच्या नेतृत्वाखाली भीक मागो आंदोलन करण्यात आले आहे. हे आंदोलन PARBHANI शहरातील भर पावसात नागरिकांकडून एक रुपया भीक मागून फेरी काढून भीक मागून भीक आंदोलन करण्यात आले आहे. ही जमा झालेली रक्कम जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री सहाय्यता निधीस पाठवण्यात येईल असे मत प्रहार संघटनेचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोंधने यांनी माध्यमाशी बोलताना व्यक्त केले.
मध्ये छत्तीस पैकी एकतीस जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. संपूर्ण शेती पाण्यामध्ये उद्ध्वस्त झालेली आहे. निवडणुकीपूर्वी सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करू परंतु तेव्हा कर्जमाफी नाही केली.
अहो का हलवायले धंदा तिच्या ओ तिच्या तिच्या थोडं इकडे अलीकडे हॅलो.
बच्चूभाऊ कडू जेव्हा उपोषणाला बसले होते तेव्हाही सरकारनं सांगितलं होतं की कर्जमाफी करू तेव्हाही केली नाही. नंतर त्यांनी सांगितलं होतं की दुष्काळ पडू द्या आम्ही कर्जमाफी करू. दुष्काळ पडल्यानंतर देखील सरकार कर्जमाफी करायला तयार नाही. काल अजितदादा पवारांनी स्टेटमेंट दिलंय ते म्हणतात की पैशाचं सोन घेता येत नाही म्हणजे आमच्याकडे पैसे नाही. एकीकडे शक्तीपीठ तयार करायला पैसा आहे समृद्धी महामार्ग तयार करायला पैसा आहे मेट्रोला द्यायला पैसा आहे बुलेट ट्रेन आणायला पैसा आहे आणि तुम्हाला तुमच्या अदानी अंबानीचं कर्ज माफ करायला पैसा आहे. आमच्याकडून जीएसटीचे करोडो रुपये तुम्ही वसूल केले परंतु आज माझा शेतकरी बांधव नागावला गेलाय आज तो संकटात आहे आज त्याची कर्जमाफी झाली पाहिजे. म्हणून आज आम्ही PARBHANI शहरामध्ये फिरून एक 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 रुपये व्यापाऱ्याकडे जमा केलाय नागरिकाकडे जमा केलाय. हे पैसे आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे देणार आहोत मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देत आहोत आणि त्यांना सांगत आहोत की आपल्याकडे पैसे नाहीत परभणीतल्या जनतेनं भीक मागून तुम्हाला पैसे दिलेले आहेत. प्रहार janshakti पक्षाच्या माध्यमातून झालेले हा सगळा रक्कम मुख्यमंत्री महोदयांना डीडीच्या मार्फत देण्यात येईल आणि त्यांना सांगण्यात येईल की हे आमच्याकडून ही भीक घ्या पण माझ्या शेतकरी बांधवाला कर्जमाफी करा त्यासाठी हे आंदोलन होतं.
राहुल धबाले, janshakti, PARBHANI.